हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आज जया जाणार आहे आपल्या गावाला, कारण तिच्या मैत्रिणीचा फोन आला की ती येणार आहे तिच्या गावावरनं, हिच्या म्हणजे हिच्या घरी येणार आहे. त्याच्यामुळे तर ती आता आपल्या घरी चालली आहे आणि तब्येत ठीक नसल्यामुळे ती आली होती आणि आज चालली, आणखी येईल ती रिटर्न. पण आता ती जाणार तर तिला सोडायचं आहे नेऊन. आणि तर तो ब्लॉग मी छोटासा घेईल. आणि त्याचबरोबर आम्हाला मग सायंकाळी जेवायलासुद्धा जायचं आहे गणपतीचं. तिची इच्छा होती, तिला म्हटलं होतं मी थांबून जा, तू जेवण वगैरे करून जाशील, पण ती म्हणते नाही, तिची मैत्रीण जी आहे ती अमरावतीवरून येणार आहे, त्याच्यामुळे मग आता ती जायला म्हणजे ती जाणार आहे, तर तिला वगैरे सोडून देते. आणि तुम्ही ब्लॉग बघत चला, तुम्हाला कसे वाटतं तर नक्की सांगत चला. तर चला यासमोरचा व्हिडिओ आता मी कंटिन्यू करते. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता यांची तयारी सुरू आहे, तिला कारण गणपतीला पावसामध्ये साडी लावून जायचं आहे, पण आता आम्हाला जायचं आहे जेवायला. हे बघा सगळेजण आम्ही तयार आहोत. म्हणून हे घेऊन घे ते जया, जय जया तुझ्या यायला नाही का हे डब्बा आहे ना, हा डब्बा तसाच घे, हा इथे ठेवून
चाबी अशी ठेवायची बाहेर.
चावी नाही का इथं टाकून दे.
दे. हा नाही का थोडी चावी इथे टाकून दे डिक्कीमध्ये.
डिक्कीमध्ये काय टाकू?
जे मी बसू
हे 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 हो हो
डब्बा
जे मी बसू नाही, डोक्यावर नाही.
डोक्यावर बस माझ्या.
आई हे नको घेऊ, हे कोणी सांभाळणार नाही, राहू दे.
मग पाऊस लागला तर
पाहू नंतर, पाऊस लागला तर आहे त्यांच्याकडे छत्री, त्यांची घेऊन घेऊ. चला तेव्हा त्यांनी तर घेते, मग डबे ठेवून दे नुसतंच. का जा गाडीने जावी येतो पैदल पैदल. तू नाही का घेऊन घे,
कसं करू?
ते तिथंच ठेव, मग थोड्या वेळाने नाही काय काढू.
नाही,
अशी कर, त्याला घेऊन ये तिथपर्यंत. इथे जा, दोघांना घेऊन ये ना.
नाही
हा आणि नाही का इथं इथं सेफ जागा पाहून इकडे इकडेच लाव, तिकडे नको लावू. तिला सांगते ना थोडी सेफ जागा पाहून. आणि आम्ही थोडीशी अंदर राहतो, या फोन घेऊन घे. चला
जा ना, पैदल जा ना.
बापरे सुद्धा चालले. चला ए आयु येत आहे का तुम्ही दोघं येत आहे ना? ठीक आहे चल. मन्नूला का नाही सोड देवली का? आम्हाला जायचं आहे जेवायला, पण आभाळ एवढा आवाज करत आहे माहीत नाही. आणि माझे तर पोरं तिकडे अजून झगडाच करत आहे, गाडीने येतो म्हणून. आम्ही दोघी निघून गेलो पायी पायी, शुभांगी आणि मी. तशी मन्नू आणखी त्रास देते आपल्या मम्मीला, ती सुद्धा गाडीवरून उतरत नाही, म्हणजे खांद्यावर उतरत नाही, गाडीवर काय ती गेली नाही आपल्या पप्पांच्या. तर आता आमच्याकडे इकडे आहे महाप्रसाद ना, महाप्रसाद आहे, तर आम्ही चाललो आता जेवायला. पाऊस मस्त आहे, ओल्लो ओल्लो पूर्ण अंगण आहे, आभाळ खूप काळा आहे. आता तर रात्रीची अंधार आहे, तर अंधारामध्ये काळं दिसणार आहे ते.
आणणार नव्हती, पण म्हटलं जाऊ दे, हे रडत बसून घरी आणि राहिली बी नसती.
मी घेतली अहो डब्बा, म्हणजे 2 डब्बे असे खाली घेतली आणि प्लास्टिक घेतली. काय माझ्याकडे घरी भात गीत आहे म्हणा.
आज आम्ही हेच बनवलं होतं.
ते काय
आम्ही काय पराठे.
पराठे. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहे. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. आणि आज आहे 10वा गणपतीचा दिवस आहे, म्हणजे आज अनंत चतुर्दशी आहे. तर आज गणपती उठत आहे. आमच्या घरासमोरच आहे नदी, त्याच्यामुळे तिकडेच नदी उठवत आहे. आम्ही इथे जाऊन पाहू शकतो, पण आम्हाला इथे नाही जायचं आहे. जिथून मिरवणूक निघते ते जिथून गणपती उठतात आणि एका रांगेत लागतात तिथे इकडे भरपूरसे गणपती मिळतात. आणि सोबत आजूबाजूला भरपूरसे या टीव्ही फॅनच्या आवाजामुळे काय आवाज येणार नाही, तर बरं कमी आवाज करते. तर फॅनशिवाय काय होत नाही, त्याच्यामुळे थोडंसं फॅन लावते. तर तिथे जे दुकान वगैरे लागतात आणि सोबत शोपीसचे वगैरे मस्त वस्तू मिळतात, ड्रेसेस वगैरे असतात, आणखी काय भरपूरशा वस्तू असतात जे मी आज तुम्हाला दाखवेल. तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आत्ता सुरू आहे आयुची तयारी. मी जस्ट आता बाहेरून कपडे वगैरे सगळे काढून करून आणले, कारण आता आम्हाला जायचं आहे. आधी आईच्या घराकडे जाईल, त्यानंतर मग आम्ही जाऊ गणपती बघायला. तर हे बघा आयूची जस्ट तयारी सुरू आहे. हे बघा आयु काही कपडे मी असेच वाळू टाकून ठेवले फॅनच्या खाली म्हणून, कारण बाहेरून मी काढले. आज थोडे उशिरा कपडे झाले, त्याच्यामुळे ते काही बरोबर वाढले नाही. आणि आता ऊन पाऊस ऊन पाऊस असं सुरू आहे, त्याच्यामुळे वातावरण काही असं कपडे वाढण्यालायक तर नाहीच आहे. तरी पण मशीनमधून काढल्यामुळे ते वाढून जातीलच. तर त्याच्यामुळे थोडंसं आता फॅनमध्ये ठेवते. बघा कपड्यांचा पसारा थोडंसं दाखवून देते. असा कपड्यांचा पसारा आहे. आणि आयु आता मस्तपैकी बूट लावत आहे. आईचे बूट लावून झाले, पण मात्र मी आता तयारी करते. तयारी करायची आता जस्ट ब्लॉग सुरू केलेला. चाय पाणी मस्त झालेलं, यांनी गेले ड्युटीवर. आणि हे बघा जया इथे झोपूनच आहे. ते काही उठायचं नाव नाही घेत आहे, ते उठेल त्याच्यानंतर मग आता आम्ही निघू. तर चला तुम्हाला सुद्धा मी आजचा ब्लॉग दाखवते आणि आवडेल तर नक्की लाईक सबस्क्राईब सोबत कमेंट करायला विसरत जाऊ नका. होत आहे जवळपास 4 वाजत आहे आणि हे अजून हिला आत्ता झोप लागत आहे. लाईव्हवर जाऊ जाऊ थकून गेली, आता झोपली आहे ती. जे लाईव्हवर जाऊ जाऊ थकून गेली, तर आता बसले आहे कपडे काढून. आता आयु आहे आणि आयु उठ मग उठ, आता तयारी करू. कोणतरी आला आयु, जा बघ, जा. तोपर्यंत मी तयारी करते. आता जया उठत आहे ती सुद्धा करेल, त्यानंतर मग आम्ही निघू. मन आता गणपती पाहायला
मम्मी, आमची गाडी एकदम स्पोर्ट्स वाल्यासारखी वाटते.
समोर दोघे जणी आहे, आम्ही मागे या.
स्पोर्ट्स सारखी वाटते यांची गाडी एकदम.
कोणाची? हां
अशी हँग हँग केली, स्पोर्ट्स सारखी हालत.
काय झालं तिकडे आमच्याकडे?
स्पोर्ट्स सारखी गाडी आहे.
ही माझी शाळा आहे, माझी शाळा.
हे वाजवलं, हे स्पीड केलं ना एक्सलेटर,
ज्या शाळेत मी शिकली 10वीपर्यंत. त्याच्यानंतर इकडे मॉल बनत आहे, जो की चंद्रपुरातला खूप मोठा मॉल होईल.
इकडे मॉल बनताय. अरे हा आहे.
एक मिनिट बॅक साईड करून दाखवतो. मॉल बनत आहे इथे चंद्रपुरातला खूप मोठा मॉल बनत आहे, काम सुरू आहे, कन्स्ट्रक्शन सुरू आहे, खूप मोठा मॉल बनणार आहे. जेव्हा होईल तेव्हा दाखवेल. इथेच भरतो संडे मार्केट. आता उद्या संडे आहे, आता आपण गणपती पाहायला जाऊ. सध्या लोकांची गर्दी आहे. 6 वाजले, 6 वाजता आम्ही निघालो. थोडं सध्या उजेड आहे, अंधार झाला की आणखी सुरू होते गणपती. तर मी, शुभांगी आणि मन्नू वगैरे होती. तर मन्नू छोटी असल्यामुळे ती काही चालू शकत नव्हती, त्याच्यामुळे तिची मम्मी तिला कडेवर घेऊन घेऊनच होती. आणि आता तर आम्ही सकाळी थोडंसं निघाल्यामुळे गर्दी कमी आहे. पियू आणि जय वगैरे होते समोर, आयु माझ्याबरोबरच होता आणि मनूची आजीसुद्धा सोबत आलेली होती, पण त्या एका साईडने जाऊन बसल्या. बघा आता यांनी आता जे मनूची आजी आहे त्यांना आम्ही एका साईडने तिकडे बसायला लावलं, कारण त्यांच्या चालणं काही झालं करायचं आहे. बघा आमच्या पोलीसवाले भरपूर आहे. हे बाय कुठे भेटा विचार या माणसाला. नाही विकत घेतलेलं.
मम्मी, इथे कोण राहत होता? DR Rajbhau.
Barrister barrister
म्हणजे ते आंबेडकर बाबा राहत होते.
नाही,
मग
बाबा की पण आहे नाही.
अ? मग तिथे क्लिस्टर आहे ना.
शुभांगी आहे ना, हरवली.
सार्वजनिक मंडळांचे आगमन झालेलं आहे.
तर अशा प्रकारे मनूला थोडा वेळ खाली चालवलं, कारण ती चालायला तयार नव्हती आणि तिची मम्मी घेऊन घेऊन त्रासून गेली होती. आणि असं आहे मनूचं, ती कोणाजवळ येतही नाही. म्हणजे मी म्हटलं की मी घेते, पण ती माझ्याजवळ यायला तयार नव्हती आणि आयु आणखी तिला त्रास देत होता. तर त्याच्यामुळे आयु असलं की त्यांचं काही पटत नाही, तर मग ते मम्मी मम्मी करते आणि आयु तिला त्रास देत राहते. तर अशा बरोबर सुरू होता. आणि सोबत थोडी थोडी जशी जशी सायंकाळ होत होती तसे तसे एक एक म्हणजे गर्दी व्हायला सुरुवात झालेली होती. काहीसे गणपती होते जे निघाले होते आणि काहीसे गणपती होते जे आता अजूनही यायचेच होते. तर आम्ही ज्या दिशेने निघालो त्या दिशेने गणपती नव्हते, पण मग आम्ही चालता चालता मग आम्ही म्हटलं इकडे काही गणपती दिसत नाही, त्याच्यामुळे मग आम्ही मधनंच रस्ता पलटवला आणि मग मागच्या साईडने गेलो. तर बॅक साईडने गेल्यानंतर तिथे एवढे गणपती दिसले आम्हाला की हद नाही. म्हणजे जवळपास पूर्ण गणपती एका रांगेत लागलेले होते. आणि या साईडने जी गर्दी होती ती समोरच्या साईडपेक्षा मागच्या साईडने गर्दी दुपटीनं होती, दुप्पट पटीनं होती. तर कारण इकडे गणपती कमी होते, तिकडे जास्त असल्यामुळे ती गर्दी कमी होती. आणि चला मी तुम्हाला एक एक मनू काही आपल्या मम्मीला सोडत नाही आणि ती कडेवरनं काही खाली उतरत नाही, पण इकडे गर्दीही तेवढी जास्त होती आणि आजूबाजूने दुकानं होते, त्याच्यामुळे तिलाही सोडण्यामध्ये काही अर्थ नव्हता, कारण ती खूप लहान आहे, तर त्याच्यामुळे तिला घेऊनच चालणं होतं. तर अशा प्रकारे मग इथे बघा इतके सुंदर सुंदर गणपती आम्हाला दिसले. आणि त्याचबरोबर तुम्हाला मी गणपतीच्या राजा म्हणजे चंद्रपूरचा जो राजा आहे त्याचंसुद्धा दर्शन घडवते. इथे आम्हाला चंद्रपूरचा राजासुद्धा मिळाला, म्हणजे इथे लागलं होतं, तर आम्ही तेव्हा काही गेलेलो नव्हतो चंद्रपूरचा राजा बघायला, पण मात्र तिथे आम्हाला दिसून गेलं. आणि अतिशय सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे गणपती म्हणजे वेगवेगळ्या रूपात तुम्हाला गणपती इथे दिसेल आणि खूप सुंदर सुंदर गणपती होते. तर इथे बघा विठ्ठल रुक्माईच्या रूपामध्ये गणपती तुम्हाला दिसत आहे आणि इथे प्रसादी वगैरे वाटत होती. आणि हा एक गणपती मला आणखी खूप आवडला, जे की बाईचं रूप घेऊन गणपती आहे बघा, साडी वगैरे घालून अतिशय सुंदर वाटत होता हा गणपतीसुद्धा, मला खूप आवडला म्हणजे हे गणपती. आणि मग इथे उभे राहून आम्ही थोडा वेळ बघितलं, सोबत फोटोज वगैरे घेतले आणि इतकी गर्दी होती आणि इतका आवाज होता की त्या आवाजामध्ये मला नाही वाटत की मी तो आवाज घेतला तर पूर्ण इथे म्हणजे डीजेंचा आवाज, बँडचा आवाज इतका होता की हद नाही. समोरच्या साईडने तरी बँडचे होते, काही काही पथक होते लेडीज वगैरे, ते बँड वगैरे वाजवत होते, पण इकडे तर फक्त साऊंडचा आवाज, डीजेचाच आवाज. आणि डीजेचा आवाज म्हटलं की ते कसं तरी होतं, कारण खूप जवळून जातं डीजे आपल्या, तर त्याच्यामुळे मी इथे आवाज पूर्ण म्यूट करून टाकले. आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे इथे बघा आणखी हा एक गणपती आहे तो जो की म्हणजे ते गणपतीचे प्रत्येक रूप खूप सुंदर होते, तर हेच आपण पाहायला निघतो. तर आपलं पेंडालमध्ये जाणं तर होत नाही, 10 दिवस गणपती असतो पण प्रत्येक पेंडालमध्ये आपण पाहू शकत नाही. घराजवळचे पाहतो किंवा इकडे तिकडे 5-6 पाहून बस जस्ट होतं, पण गणपती जेव्हा उठतात तेव्हा तुम्हाला सगळ्या प्रकारचे गणपती आणि सगळे गणपती पाहायला मिळतात. तर हा एक जो मुलगा होता तो असा डान्स करत होता असा की त्याला होश नाही कोण काय करताय, त्याचं पॅन्ट खाली घसरत आहे पण तो डान्स करणं काही सोडत नाही, अशा प्रकारचा त्या डान्स सुरू होता. आणि आपल्या धुंदीमध्ये आपल्या मस्तीमध्ये असा त्याचा डान्स होता सुरू. दोघंजणं होते, तर खूप मजेत मस्त डान्स करत होता. आणि त्यानंतर बघा हा स्पेशल तुम्हाला गणपती दाखवते, तर हा आहे चंद्रपूरचा राजा. तर आमच्याकडे चंद्रपूरचा राजा ज्याला मान्यता भरपूर आहे. बघा इथे फटाके वगैरे तुम्हाला खाली दिसत असेल, इतके फुटले तो जागेजागी, म्हणजे त्याला जायला तो जो सकाळी निघतो, आज जर सकाळी जर आपल्या जागेवरून तो 4 वाजता निघाला असेल तर दुसऱ्या दिवशी तो 5-6 वाजता जाऊन म्हणजे त्याला शिरवतात, गणपतीचं विसर्जन होतं. तर त्याच्यामुळे या गणपतीची म्हणजे चंद्रपुरात अतिशय फेमस म्हटलं तर चंद्रपूरचा राजा. तर हे बघा चंद्रपूरचा राजा आहे आणि मी स्पेशल दाखवते आहे तुम्हाला मागे. आणि तिथे लिहूनही आहे आणि तिथे लिहायचं काही काम नाही, कारण असंही कोणीही ओळखून जातं की चंद्रपूरचा राजा आहे. आणि यांची खासियत असते की हा चंद्रपूरमधनं सर्वात मोठा गणपती असतो. सोबत त्यांचे जे वस्त्र असतं ते प्रत्येक 9ही दिवस बदलवल्या जातं, 10ही दिवस त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घातले जातात.
हे एक आणखी तिथलं आकर्षण असतं आणि खूप सुंदर हा गणपती असतो. हा गणपती बघायला जवळपास खूप दुरून दुरून लोक येतात आणि त्याचबरोबर खूप मोठी रांग असते इथे. तर अशा प्रकारे म्हणजे या गणपतीचं एक वैशिष्ट्य आहे आणि प्रत्येक वर्षी ते काही ना काही त्याच्यामध्ये युनिक करत असतात. आणि हा जागेवरच गणपती बनवला जातो. जेव्हा गणपती आता सुरू होणार असं म्हणतात, तर तेव्हा ते आणखी 2-3 महिने आधीच गणपती बनवायला तयार करतात. म्हणजे तो जागेवरचा गणपती आहे तिथेच बसतो, फक्त तो शिरवायला निघतो बस एवढंच, नाही तर तो जागेवरच तयार केला जातो, त्याचा ढाचा वगैरे, कारण खूप मोठा असतो, इकडून तिकडे आणता येत नाही, अशा प्रकारचं असतं. त्याच्यानंतर मग आणखी आम्ही समोर समोर आलो तर आणखी इथे हा एक फरमध्ये पूर्ण इतकं व्हाईट होता की बाकी सगळ्या लोकांमध्ये तो गणपतीचं इतकं सुंदर दिसत होतं तो दृश्य, ते पाहून मन अगदी भारावून जात होतं, इतकं सुंदर ते होतं. आणि त्यांनी पूर्ण खालती फर वगैरे टाकून पूर्ण व्हाईट व्हाईट कलरचंच ते ठेवलेलं होतं. तर खूप सुंदर हा गणपती मला आणखी एक वाटला. खूप म्हणजे खूप व्हाईट व्हाईट आणि खूप सुंदर होता गणपती तो. तर इथे खूप डीजेचा आवाज आणि खूप लोकं नाचत होती, तर त्याच्यामुळे मग इथे म्हणजे जवळपास या साईडने सगळीचकडे डीजे नाचत होते. हे बघा इथे डीजेवाले डीजे लावून लावून असे डान्स करताय आणि जे गणपती आणतात ते तर करतात, पण त्यासोबत बरोबर जे येतात ना ते सुद्धा मस्त गणपतीचा म्हणजे आस्वाद करून घेतात. त्यातल्या त्यात आमच्याकडे पियू आणि जय ह्यासुद्धा जिथे डीजे आहे, जिथे लेडीज जेंट्स म्हणजे डान्स करत दिसलं तिथे जाऊन ते डान्स करतात. आणि ते कोणी कोणाला काही म्हणत नाही, कोणी येऊन कधीही डान्स करा, असं काहीही नसतं की हे आमचंच आहे तर आम्ही डान्स करू, असं काहीही नसतं. तुम्ही कधीही येऊन इथे डान्स करू शकता, इथे कोणी कोणाला थांबवत नाही, रोकत नाही, काही नाही. तर अशा प्रकारे आणखी इथे हे एक रूप आहे, हे सुद्धा म्हणजे जशी जशी रात्र होत होती तशी तशी तुम्हाला इथे लोकांची गर्दी दिसत असेल. आणि तरीही आम्ही तर लवकरच गेलो, म्हणजे बऱ्यापैकीच आम्ही लवकर गेलो, पण रात्रीचे 12 आणि 1 वाजेपर्यंत तिथे अजूनही गणपती जात असतात आणि लोकांची गर्दी जशी जशी रात्र जास्त होते तशी तशी ती गर्दी वाढत जाते. इथे भरभक्कम लेडीज होत्या ज्या डान्स करत होत्या आणि ह्या इकडच्या तिकडच्याच होत्या, म्हणजे बघायला आलेल्या लेडीजच, एक लेडीज दिसली की तिथे दुसरी जाऊन डान्स करायला लागत होती. तर अशा प्रकारे असतं आणि छान वाटतं. जेंट्स मग आणि जेंट्ससुद्धा त्यांना कवर करत होते, म्हणजे लेडीज समोर होत्या तर एक लेडीज आमच्या साईडला होती, तर तिलासुद्धा एका मुलाने म्हटलं की चल तू ते जिथे लेडीज आहे तिथे डान्स कर, आउटसाईडला करू नको, जेणेकरून गर्दीसुद्धा इकडे होणार नाही आणि कोणी त्राससुद्धा देणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी लेडीजला तिकडे घेतलं. म्हणजे असतात तिथे, असं काही नसतं की लेडीज सेफ नाही, असतं बऱ्यापैकी, फक्त आपली काळजी आपल्याला तर घ्यावीच लागते. तर अशा प्रकारे आणखी हा एक गणपती जसं जसं समोर जात होते तसे तसे गणपती, हा एक बालरूपात माहीत नाही असा छोटासा क्यूटसा गणपती होता, तो खूप सुंदर वाटत होता. तर हा गणपती आणखी एक छान वाटलेला, म्हणजे जवळपास सगळेच रूपं मी सांगितल्याप्रमाणे छानच होते, पण बऱ्यापैकीच गणपती होते. आणि इथे लेडीज तर अशा डान्स करत होत्या. हा जो ग्रुप आहे आणि हे इथे जे आहे ते एक एक जात होते, जसा डीजे थांबला तर एक एक लोकं निघत होती, पण जसं आणखी एक एक म्हणजे एक निघली तर दुसरी जुळत होती. अशा प्रकारे इथे खूप वेळ लागला, म्हणजे यांचा डान्सही बघायला आणि हा जो ग्रुप आहे हा बाहेर निघायला खूप वेळ लागला. त्याच्यानंतर मग आम्ही आणखी थोडं समोर गेलो. समोर गेल्यानंतर इथे एक गणपती होता जो की क्रेननी आणलेला होता. म्हणजे तो गणपती मी तुम्हाला नंतर दाखवेल, तो थोडासा गेला मागे. आणि त्यानंतर मग आणखी इथे एक रूप आहे गणपतीचं, पण अंधार आणि त्याच्याबरोबर त्याची जी लाईटिंग होती तर ती इतकी पडत होती की गणपती बरोबर असं दिसेना असं झालं, म्हणजे बरोबर दिसत नव्हतं. आम्हाला तर दिसला, पण की आता मोबाईलमध्ये तो काही असा आला नाही, पूर्ण लाईट्स वगैरे आलेले. आणि गर्दी एवढी एवढी की हद नाही. आणि इथे जेंट्स आणि लेडीजची काही रांग नसते, कुठूनही जा, जिथे आपल्याला रस्ता मिळाला तिथून आपल्याला वाट काढणं आहे. आणि त्याचबरोबर इथे जेवणसुद्धा असतं. जेवण म्हणण्यापेक्षा मसाला भात, मसाला भात तुम्हाला मिळतो जागो कुठे कुठे पाणीसुद्धा मिळतं. नाहीतर मी तर म्हणेल की सोबत पाणी घेऊन जा आपल्या, कारण एवढ्या गर्दीमध्ये तुम्हाला पाणी आणि पाणी प्यायला किंवा लागतंच, तर इकडे तिकडे न दांदडण्यापेक्षा मी तर सोबत 2 बॉटला नेल्या होत्या, कारण माझ्याबरोबर आयु वगैरे होता, सोबत मन्नूच्या मम्मीनीसुद्धा आणल्या होत्या, कारण त्यांच्याबरोबर मन्नू होती. आपल्याबरोबर जर लहान मुलं असेल तर तुम्ही एक सोबत बॉटल कॅरी करत जा आणि तुम्हाला खायलाही मिळून जातं. कुठे कुठे मसाले भाताचे स्टॉल लागले होते, 2-3 जागी मसाला भात वाटत होते, तर त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं खायलाही मिळून जातं. आणि तर पाणी सोबत असावं, माझं म्हणणं असं असतं. तर त्याच्यामुळे मी पाणी वगैरे नेलं होतं. आणि त्याचबरोबर इतकी सारी दुकानं होती आजूबाजूला की हद नाही. आमचं बघून बघून झालं, मग आम्ही एका साईडनी येऊन गेलो, कारण की समोर समोर खूप गणपती होते. पण आता थोडेसे पायसुद्धा दुखलेले होते, आपल्याला सवय नसते रोज चालायची, त्याच्यामुळे. आणि आईचं वेगळं सुरू होते की मला हे खायचं आहे ते खायचं आहे, कारण ते भरपूरशी दुकानं होती खाण्याची. तर आता आईला होतं खायचं, तर मी आता त्याला नेऊन डोसा चारणार. आणि मन्नू म्हणत होती मी तिच्या आजीला बोलून आणतो, तर त्याच्यामुळे मग आता थांबून गेलं, ती गेली तिकडे. आणि मग आयु वगैरे डोसा खातो म्हटलं, त्याला मी डोसा वगैरे चारून दिलेला. तर त्याच्यानंतर मग आम्ही मसाले भात वगैरे खाल्ला. एक एक गणपतीत जात होते, पण थोडा वेळ होता, पाय दुखलेली होती, त्याच्यामुळे आम्हाला एका जागी बसायचं होतं. तर आता बसायचं म्हटलं की आता जागा पाहून बसायचं होतं, तर आयूला म्हटलं तू खाऊन घे वगैरे घेतला. आणि त्यानंतर मग आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर मग मी स्वयंपाक वगैरे म्हणजे थोडंसं मसाला भात खाल्लेलाच होता, तर मग घरी द्यायचीकडे मसाले भात बनवला आणि त्यानंतर आम्ही जेवण केलं. तर असा होता माझा ब्लॉग, थोडासा मोठा होईल पण छान आहे, नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. बाय.